राज्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं जगणं कठीण झालं आहे. पिकांचं, जनावरांचं आणि उपजीविकेचं प्रचंड नुकसान झालं, तरीही सरकारकडून ठोस मदतीचा अभाव आहे. या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळे कपडे परिधान करून आणि काळ्या फिती बांधून काळी दिवाळी साजरी केली. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात कार्यकर्त्यांनी महायुती सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत आणि किमान आधारभूत किंमत कायदा यांसह विविध मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यात आलं. मनोज प्रधान यांनी सरकारवर फसव्या घोषणांचा आरोप करत सांगितलं की, शेतकऱ्यांसाठी आता लढा रस्त्यावरूनच सुरू राहील. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेलं हे आंदोलन म्हणजे शेतकऱ्यांच्या वेदनेचा आणि सरकारच्या उदासीनतेचा तीव्र आवाज ठरलं.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हां.
ओला दुष्काळ जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा.
रवी चव्हाण कुठे आहे?
सातबारा कोरा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हा, पाठवतो दोन मिनिट, आता चालू झालं आंदोलन. आंदोलन संपलं का लगेच पाठवतो.
राज्य सरकार तुपाशी, राज्य सरकार तुपाशी. आणि या मोदी सरकारचं करायचं काय? या मोदी सरकारचं करायचं काय? अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, अरे ठाण्याचा बुलंद आवाज, अरे ठाण्याचा बुलंद आवाज. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे फडणवीस आहे तुपाशी. अरे देवेंद्र फडणवीस तुपाशी. अरे ओला दुष्काळ जाहीर करा. अरे शेतकरी आमचा उपाशी आहे. अरे शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा.
एक महिन्यापूर्वी नाशिकमध्ये शेतकऱ्यांचं एक आंदोलन राष्ट्रवादीने छेडलं, ज्याचं नेतृत्व पवार साहेबांनी केलं. काही अपेक्षा त्यावेळेस राष्ट्रवादीने सरकारपुढे ठेवल्या होत्या. त्यात प्रामुख्याने दोन तीन मागण्या होत्या की हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्यात यावे. दुसरी मागणी होती की कर्जमाफी जे तुम्ही तुमच्या अजेंडामध्ये दिलं होतं ते कर्जमाफी करून शेतकऱ्यांना त्यांचा सातबारा रिकामा करून द्या, ती पण मागणी कर दिली गेली नाही.
लोकांचे गुरं गाया वाहून गेलेल्या आहेत, त्याच्याबद्दल पण जेवढे पैसे देतात ते कमी आहे. जर आपल्या शेतकऱ्यांना परत उभं राहायचं असेल तर जी तटपुंजी मदत ते देत आहेत त्याच्यात काहीही होऊ शकत नाही. आणि आम्ही आजचा दिवस निवडला कारण की आज दिवाळी सुरू होते, ठाणा मुंबईमध्ये उत्साह दिसतोय, पण अशा वेळेस आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांचा विचार येतो, त्यांच्या घरी कुठल्या प्रकारची दिवाळी असेल तर एक या शासनापर्यंत पोचवण्यासाठी आमच्या भावना आम्ही काळी दिवाळी साजरी करतोय. महाराष्ट्रभर राष्ट्रवादीने जिल्ह्या जिल्ह्यात, तालुका तालुक्यात हा कार्यक्रम घेतला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोचावा की ते खुश नाही आहे, जे जी मदत त्यांना दिली ती फार कमी आहे, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
सर, पंचनाम्याचे निकष नको, ओला दुष्काळ जाहीर करा अशी तुम्ही मागणी केलेली आहे.
कसं आहे, जेव्हा आत्ताचे मुख्यमंत्री ऑपोजिशनमध्ये होते तेव्हा ते ओला ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा हे करायचे, आणि आज ते सत्तेत आहेत तर ते म्हणतात ओ ओला दुष्काळ जाहीरच करू शकत नाही. म्हणजे ह्याच्यावरूनच शेतकऱ्यांना, लोकांना, नागरिकांना कळलं पाहिजे की विरोधासाठी विरोध करणारी ती लोकं होती. आम्ही अजिबात विरोधासाठी विरोध करत नाही. जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर मी आश्वासन देतो राष्ट्रवादीच्या वतीने की याच नाक्यावर त्यांचं अभिनंदन करायसाठी पण आणखीन दहा पट लोकं आम्ही या ठिकाणी येऊ.